Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चोरीला गेलेला वाळूने भरलेला टेम्पो चोरट्यासह ताब्यात घेण्यात पोलिसांना यश. उत्तर तहसील कार्यालय सोलापूर येथून चोरीला गेलेला वाळूने भरलेला टेम्पो चोरट्यासह ताब्यात घेण्यात गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या पथकाला यश आले आहे. याबद्दल मिळालेली अधिक माहिती अशी की, महसूल खात्याच्या भरारी पथकाने दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा टाटा कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच बारा आर शहाऐंशी शहात्तर पकडला आणि तो कारवाईकरता उत्तर तहसील कार्यालय सोलापूर या ठिकाणी लावण्यात आला. मात्र दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी सदरचा वाळूने भरलेला टेम्पो कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केला असल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी टेम्पो चोरीस गेलेल्या परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याची पडताळणी करून तसेच गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी सचिन दयानंद शिंदे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर यास वाळूने भरलेल्या टेम्पोसह ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, वसीम शेख, सतीश काटे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली.